नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे बाबा फेऱ्या मारतायत. आई त्यांच्याजवळ येतात, म्हणतात अहो ऐकलत का जरा, कपडे बदलून घेता का? मग बाबा म्हणतात आज या मकरंदचं काही खरं नाही, आज त्याला येऊ दे, बघतो मी त्याला असं म्हणून. नाही त्याला सरळ केला ना नावाचा यशवंत किल्लेदार मी, लक्षात ठेव असं म्हणतात. मग आई म्हणतात अहो तुम्ही जरा डोकं शांत ठेवता का प्लीज? तर बाबा म्हणतात अगं आपला मुलगा दारू पिऊन यायला लागलाय घरी, तुला कळतंय का? त्याला तर आत्ता जर समजावलं नाही ना तर तो हाताबाहेर जाईल. आज तू मध्ये पडायचं नाहीस, लक्षात ठेव. आज तो दोन चार खाणारच आहे माझा, असं बाबा म्हणतात. मग आई म्हणतात त्यांना हो असं काय करताय, मकरंद काय आता लहान राहिलाय का, त्याला दमात घेऊन त्याच्यावरती हात उचलायला, असं नका करू प्लीज, तुम्ही ऐका माझं. तर बाबा एकदम चिडून म्हणतात मग काय करू मी, अंजारून गोंजारून त्याचं कौतुक करू का की बाबा तू दारू पिऊन आलायस का, ये बस असं म्हणून असं सगळ्या घराची शांतता घालवली या मुलाने. त्या बिचाऱ्या मुलीचा चेहरा बघ कसा झालाय, आत्ता लग्न झालंय ना ह्याचं, हां याला कळतंय का काही, असं बाबा एकदम चिडून बोलतायत. मग आई म्हणतायत त्यांना त्यांचं चूकच आहे, त्याचं चूकच आहे, बरोबरच आहे तुमचं म्हणणं, पण तुम्हाला खरंच सांगते हो, मकरंद असा नाही आहे हो आपला, आपला मुलगा काही दारू पिऊन येऊन तमाशा करणारा नाही आहे. तो असा वागतोय त्याचं कारण कुठल्या तरी अडचणीत आहे तो, तुम्ही बघा काहीतरी घडलंय त्यामुळे तो दुखावला गेलाय, त्याच्या मनात काहीतरी सलतंय. मग बाबा म्हणतात अगं पण बोलावं ना कुणाशी तरी, हां भाऊ आहे, बायको आहे, आपण आहोत, बोलावं कुणाशी तरी त्याने. हे बघ दारू हे कुठल्याही प्रश्नाचं उत्तर असू शकत का शुभा, मला सांग, असं आता बाबा चिडून विचारतायत. खूपच चिडचिड होते बाबांची. आई म्हणतायत नाही तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण मक्याला आज ओळखताय का तुम्ही, तो कधीच स्वतःच्या मनातलं बोलत नाही, सगळ्या गोष्टी अशा मनात साठवून ठेवतो आणि मग अशा काहीतरी चुका करतो, पण आपण त्याचे आई वडील आहोत ना, आपण त्याला समजून नको का घ्यायला. मग बाबा म्हणतात अच्छा म्हणजे मुलांनी चुका करायच्या आणि आपण त्यांनी माफ करायच्या, कितीही मोठी चूक केली तरी, अशानं मुलं जास्त बिघडतील. मग आई पुढे म्हणतात कुठली चूक एवढी मोठी असूच शकत नाही की जी कधी सुधारता येऊच शकत नाही असं म्हणून. आणि म्हणतात एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत एखादा प्रश्न उभा असतो ना तेव्हा तो प्रश्न सोडवायला तो त्याला म्हणजे अपयश येतं ना तेव्हा तो निराश होतो आणि मग तो अशी काहीतरी चूक करून बसतो. याचा अर्थ तो माणूसच चूक आहे असं होत नाही ना, असं आई म्हणतात. आणि म्हणतात पुढे मकरंदची चूक आहे मला मान्य आहे, त्याच्या मनात जे काही चालतंय ना ते त्याने स्वीटीशी बोलायला त्याला अवघड जात असेल कदाचित, तुम्ही त्याच्याशी नीट प्रेमाने बोला असं म्हणून आई पुढे समजावतात, कदाचित तो तुम्हाला सांगेल. तर बाबा म्हणतात तू म्हणतेस ना तर मी बोलून बघेल, पण म्हणून त्याने जे काही केले ते मी माफ करेन असं अजिबात समजू नकोस. आई म्हणतात अहो त्याला माफ करा असं मी म्हणतच नाही आहे, तुम्ही जरा बोला त्याच्याशी, त्याची चूक त्याला दाखवून द्या, पण चिडून रागवून नाही, त्याच्यावर हात उचलून तर अजिबात नाही, पण म्हणजे त्याला त्याची चूक कळेल, उमगेल आणि तुमच्या रागवण्यामागचं प्रेमही कळेल असं आई आता बाबांना सांगतायत. बघू बाबा विचारात आहेत, काय वाटतं तुम्हाला प्रेक्षकांनो, बाबा कसे बोलतील मकरंदशी?
तर प्रेक्षकांना इकडे बघा काय होतंय. हा सुदीप एकटा गाडीत बसत असतो तोपर्यंत मकरंद आलाय तिकडे, सापडला सुदीप सापडला, दारू पिऊन परत त्याने गोंधळ घालायला सुरुवात केली. आणि मग पुढे म्हणतो आता मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दे, शिस्ती उत्तरं द्यायची हा. मकरंद अरे तू काय करतोयस असं सुदीप विचारतोय त्याला. तर इकडे मकरंदचं बघा काय चाललंय, मी हे काय करतोय, तू मला आधी सांग तू काय करतोय, ते कधीपासून सुरू आहे रे, असं तो विचारतोय मकरंद सुदीपला. तर सुदीपला काय कळत नाही आहे नेमकं. आणि मग त्याच्यानंतर सुदीप विचारतो काय सुरू आहे, तुम क्या बोल रहे हो, मुझे कुछ समझ में नहीं आ रहा है, स्वीटी कहाँ है, असं तो एकदम सुदीप म्हणतो. तर मकरंद म्हणतो ए तू स्वीटीचं नाव का घेतलं, तू स्वीटीचं नाव का घेतलं, तू माझ्याशी बोल ना, तू मला सांग, म्हणजे पटकन उत्तर दे, तू साल्या तू ते तुमचं कधीपासून सुरू आहे तुझं, असं तो हातात हात घालून करत असतो. तर सुदीप म्हणतो तुझं काय बोलतोयस ते मला काही कळत नाही आहे. तर मकरंदने आता त्याचा ना अक्षरशः गळ्यात धरलाय, कॉलर धरले. सुदीप म्हणतोय तू मला सोड. मग त्याच्यानंतर इकडे मकरंद म्हणतो तुझ्यामुळे माझ्या अख्ख्या संसाराची वाट लागले रे, हा काय केलंयस तुम्ही, तुझं तुला नाही सोडणार. तोपर्यंत आता सुदीपनं गार्डला हाक मारले, गार्ड असं म्हणून. तर तिकडनं गार्ड आलाय आता प्रेक्षकांना आणि त्याने गार्डने ना मकरंदला धरलंय आणि आपल्या काठीनं बेदम चोपलंय बरं का इकडे प्रेक्षकांना. आता सुदीप आता असा बघतच राहिला या मकरंदकडे. त्याने तरी आता आजच्या लगेचच्या लगेच फोन लावायचा ना, तर नाही फोन लावलेला नाही आहे. तर चुपचाप ह्यासे चले जाव असं आता मग सुदीप सांगतोय तर मकरंदला. तर मकरंद नाही जाणार मी, काय हेरा गेला वाटलं काय तुला, मी काय असा असा नाही हो. तर सुदीप म्हणतो स्वीटीचा नवरा आहेस ना म्हणून ऐकून घेतोय, नाही तर पोलिसांना बोलवलं असतं. मग त्याच्यात ए चुप चप चप, स्वीटीचं नाव कशाला घेतलं तू, हा तुला सांगितलं ना स्वीटीचं नाव नाही घ्यायचं म्हणून. ए मी जा, मी नवरा आहे तिचा असं तो सारखं म्हणतो, तू नाही आहे तिचा नवरा असं करून तू माझ्या वाटेला येऊ नको, तुझ्या वाटेला जायची काय गरज आहे रे मला, आ ती स्वीटी म्हणाली म्हणून असं इथे सुदीप सांगतो, नाही तर तुझी माझ्याशी बोलायची सुद्धा लायकी नाही असं म्हणून आता तो ओरडायला चालू करतो. बेवडा कुठलाच म्हणतो, ए मी बेवडा, मी बेवडा, अरे तू बेवडा, तुझा बाप बेवडा, तुझं खानदान बेवडा असं म्हणून मकरंद आता बेशुद्धीत खूप बडबडतोय. तर सुदीप सांगतो गार्ड ले जाओ इसे म्हणून. बिचारा सुदीप उगाच इथे अडकलाय. बघूया आता स्वीटीला हा सगळा प्रकार सांगतोय या नेमकं काय काय होतंय ते. आणि गार्डने मकरंदला पुरेपूर इथे मार दिलेला आहे. काय होणार प्रेक्षकांनो, हे सत्य कधी उघडकीस येणार जाणून घेऊया. तर प्रेक्षकांनो सीमा इथे म्हणते नेमके आत्ताच टपकले, फोन नाही काय नाही, कधी जातात कधी येतात, काय समीरला केला असेल फोन कोण जाणे, असं ती विचार करत बसली प्रेक्षकांनो इथे. तेवढ्यात आता तिचा फोन वाजतोय, त्यामुळे ती अशी बेडवरनं उठते आणि फोन घेते. कुणाचा फोन असेल? अर्थात घमंडेनी फोन केलाय. बघूया आता घमंडे सीमाला काय सांगता येते. तर बोला काय आता. तर घमंडे म्हणतात मॅडम मला वाटलं तुम्ही आज खुशीत असाल. तर सीमा म्हणते खुश होण्यासारखं काय घडतंय माझ्या आयुष्यात. तर घमंडे म्हणतात अहो तुमचं काम केलं की मी. तर सीमाला विचारत पडले माझं काम कुठलं काम, तर घमंडे म्हणतात, म्हणजे तुमचे सासू सासरे अजून घरी नाही आले? मग त्याच्यात सीमा बाहेर बघते एकदा आणि म्हणते, आलेत, पण तुम्हाला कसं माहिती? तर त्याच्यानंतर घमंडे म्हणतात, आम्हाला कसं माहिती, तर आम्हीच त्यांना भाग पाडले घरी यायला. आता सीमाला धक्का बसलाय बरं का, आणि ती म्हणते काय असं ओरडते. मग घमंडे सांगतात, अहो तुम्हीच तर म्हणाला होतात ना तुमचे सासू सासरे बोरथळ असेपर्यंत ते घर तुमच्या नवऱ्याच्या नावाने होणं शक्य नाही आहे, म्हणून त्यांना परत पाठवून दिलं. मग सीमा म्हणते, तुम्ही यायला लावलात कसं? तर घमंडे म्हणतात, मॅडम त्याचे अनेक मार्ग आहेत, त्या काही जण समजावून ऐकतात, काही जणांना पोदम द्यावा लागतो, तेवढ्याने काही ऐकले नाही तर आमची माणसं त्यांच्या घरी जाऊन हातपाय मोडून त्यांना समजावून सांगू शकतात. मग तुम्ही त्यांना. मग इथे सीमा असं म्हटल्यानंतर घमंडे म्हणतो, नाही नाही काही काळजी करू नका, तेवढी वेळच नाही आली, आमची माणसं गेली, त्यांना धमकवलं आणि तेवढ्याने ते घाबरले, म्हणून विचारत होते आलं का ते घरी, असं इथे मी विचारतोय तुम्हाला. अहो मॅडम, तुम्हाला मी फोन अशासाठी केला होता की आता तुमच्या मार्गातला अडथळा दूर झालेला आहे, बरोबर, तर तुम्ही आता तुमच्या कामाला सुरुवात करू शकता. तर इथे सीमा म्हणते, माझं कसलं काम? तर घमंडे म्हणतात, अहो मॅडम तुम्ही एवढ्या लवकर विसरताय, ते बोरथळचं घर तुमच्या नवऱ्याच्या नावावर करून घ्यायचं आहे ना तुम्हाला. तर सीमा म्हणते, हो माहिती आहे मला, पण हे सगळं सोपं वाटतंय का तुम्हाला घमंडे, असं ती आता सीमा विचारते घमंडेंना आणि म्हणते, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं या सगळ्यासाठी माझा नवरा तयार होणार नाही, तर त्यात माझे सासू सासरे आलेत आणि म्हटल्यावर जरा जपूनच मला बोलावं लागेल त्यांच्याशी. हे बघा तुम्ही अशी घाई करू नका माझ्या मागे, मी बघीन काय करायचं ते. तर घमंडे म्हणतात, मला वाटलं मॅडम की तुम्ही एखादी गोष्ट ठरवली की ती पूर्ण झाल्याशिवाय तुम्ही गप्पा बसणाऱ्यांपैकी नसाल असं म्हणून काही दिवस वाट बघू, पण तोपर्यंत पुढच्या महिन्याची 1 तारीख येईल, मग तुमचंच नुकसान होईल. म्हणजे तुम्हाला पुन्हा पगाराचे पैसे आणून द्यावे लागतील नाही ते, आणि तेच काम जर तुम्ही आधी केलं तर 10 लाख रुपये माफ होतीलच, पण नंतरचे 1 करोड रुपये ते सुद्धा काय काय मॅडम कळतंय ना तुम्हाला? तर सीमा म्हणते, हो हो कळतंय मला, पण मी बघते काय करायचं ते, तुम्ही ठेवा बरं फोन, असं आता सीमाने सांगितलं. आणि सीमा विचारातच पडले की आता नेमकं काय करायचं, कसं करायचं, काय सीमा काय नवीन नाटक करेल किंवा कसं ते घर नावावर करून घेईल, तुम्हाला काय वाटतं? तर प्रेक्षकांनो इकडे शमिकाचं काय चाललंय बघूया. शमिका छान अशी तयार होऊन बसली आहे. तो आदित्य येतो आणि म्हणतोय, खूप खूप सॉरी, मी तुला एक वेळ दिली होती ती मला पाळता नाही आली, त्याबद्दल खरंच सॉरी. अगं हे शूट आहे ना एवढा लेट सुरू झालं की ते मला वेळेत कंप्लीट नाही करता आलं आणि त्यामुळे तुला दिलेला सगळा जो काही वेळ आहे तो त्यातच गेला, असं म्हणून इथं तो आदित्य सांगतो. आणि मग पुढे म्हणते, तुला उद्या यायला जमेल का? मग शमिका म्हणते, उद्या म्हणजे उद्या तुझं शूट आपण फर्स्ट येऊ, म्हणजे तुला चालेल ना, असं आदित्य विचारतोय. तर शमिका विचार करते आणि मग हो म्हणून सांगते, ओके म्हणते. मग तो आदित्य म्हणतो खरंच? मग त्याच्यानंतर ते म्हणते, कमॉन आदित्य चिल, आणि माझा काही टाईम वेस्ट झाला नाही, उलट मला एका प्रोफेशनलना त्याच्या एलिमेंटमध्ये पाहता आलं, असं तो ती म्हणते. तर रिअली आणि कसं वाटलं तुला? मग त्याच्यानंतर शमिका म्हणते, I love your vibe is very cool, आणि खरंच मला बिलीव्ह मी, मला खरंच कंटाळा नाही आला. मग त्याच्यात आदित्य म्हणतो, हे फील्डच असं आहे, it is so interesting. तर शमिका म्हणते, I know. आणि मग ती म्हणते, चल मी निघते. तर आदित्य म्हणतो, मी येतो तुला सोडायला. तर शमिका म्हणते, अरे कशाला, मी जाईन ना.
तर आदित्य म्हणतो, नो वे, आज तुला माझ्यामुळे उशीर झाला आहे तर मी तुला येतो सोडायला. तर शमिका म्हणते, बरं ठीक आहे, मी येते चेंज करून. आता प्रेक्षकांना मजा येणार आहे. बाबा इकडे आता काळजीत आहेत अजूनसुद्धा, मकरंद घरी आलेला नाही त्यामुळे त्यांना काळजी वाटते. आई येतात त्यांच्याजवळ आणि म्हणतात, अहो तुम्ही आज चला, तुम्ही ते बाहेर काय करतायत? तर बाबा म्हणतात, वाट बघतोय मी मकरंदची. मग आई म्हणतात, इथेच बोलणार आहात का तुम्ही त्याच्याशी? आत तरी येऊ द्या त्याला, या गोष्टी कशा दारात बोलण्यासारख्या आहेत का? तर बाबा म्हणतात, तेवढंही मला कळत नसेल का गं, असं म्हणून चिडून विचारतायत ते आईला. आणि मग पुढे म्हणतात, मी इथे उभा आहे, मी त्याची वाट बघतोय कारण मला त्याची काळजी आहे, असं म्हणतात. इतका उशीर झाला तरी तो अजून आलेला नाही आहे, तुला माहिती आहे ना तिने. मग आई म्हणतात, नका काळजी करू, येईल तो. मग बाबा म्हणतात, येईल? ती स्वीटी काय म्हणाली तुला आठवत आहे ना, लक्षात आहे ना तुझ्या? त्या रात्री त्या दोघांनी त्याला धरून घरी आणलं होतं. प्यायलेल्या अवस्थेत कसली शुद्ध नसते शोभा. हा मुलगा कुठेतरी भटकत राहिला आणि न जाणो काहीतरी. आई म्हणतात, अहो. तर बाबा म्हणतात, मी इतका बेफिकीर कसा झालाय ग हा मकरंद आपला, असं म्हणून बाबा विचारतात की त्याला एवढंही कळू नये की घरी कोणीतरी त्याची वाट बघतंय. बरं फोनही बंद करून ठेवलाय वरती, काय समजायचं काय आपण? लहान होता तेव्हा चूक बरोबर आपण त्याला सांगत होतो, आता आई वडिलांचे केस पिकले तरी हा मुलगा अजून त्याला म्हणजे मोठं व्हायला तयारच नाही आहे. हा आपलं लग्न झालंय, आपल्याला बायको आहे ती, तरी हा दारू पिऊन येतोय, असं इथे बाबा आईला विचारतायत आणि म्हणतात, आपल्यामुळे कुणाला तरी त्रास होतोय याचा विचार कसा येत नसेल त्याच्या मनामध्ये. तर आई म्हणतात, अहो असं नसेल हो, मी तुम्हाला म्हटलं ना, नक्कीच त्याच्या डोक्यात ना काहीतरी टेन्शन आहे, त्याच्या मनात काहीतरी सलतंय म्हणून तो असा वागतोय. तर बाबा म्हणतात, हेच मी काय बोललो की तू त्याला पाठीशी घालतेस, असं म्हणून म्हणतात. आणि मग म्हणतात, आता तू मध्ये यायचं नाही, लक्षात ठेवा शुभा. तर आई म्हणतात, अहो बघितलं बघितलं, पुन्हा तुम्ही चिडायला लागलायत, असं नका करू अहो, त्याच्याशी प्रेमाने जरा बोला. तर बाबा म्हणतात, प्रेमाने? हां, तुला काय वाटतं गं, फक्त तुलाच काळजी आहे मुलांची, मला नाही? मी कधी प्रेमच केलं नाही का मुलांवर? तर बाबा पुढे म्हणतात, अगं या या हाताने त्याला लहानाचं मोठं केलंय, हा सगळ्यात लहान शेंडेफळ म्हणून आत्ता आत्तापर्यंत त्याचं लहानपण जपलंय गं आम्ही घरात, असं म्हणून बाबा म्हणतात. त्याचे हट्ट पुरवलेत, लाड केलेत, हां, आणि हा दिवस दिसावा म्हणून सगळं केलंय का गं? तू अशी कशी गं वाट चुकला गं आपला मुलगा? तर आई म्हणतात, अहो असं नका गं बोलू, तुम्ही मला घाबरवताय हा. तर आई बाबा म्हणतात, मी सुद्धा घाबरलोय गं शुभा, या वयात अजून काय काय बघावं लागणार आहे देव जाणे, असं म्हणतायत बाबा. मुलांवर संस्कार करण्यात आपली काही चूक झाली का गं शुभा? तर आई म्हणतात, नाही नाही हो, असा विचार नका करू तुम्ही, असं म्हणतायत पुढे आणि सांगतायत, मुलांच्या चुकात आपल्या चुका नाही आहेत आणि त्यांना त्यांच्या चुका दाखवायची संधी आहे, असा विचार करा, असं आई सांगतात पुढे. आणि म्हणतात, हे बघा, आपल्या मुलांना ना त्यांच्या चुकांची जबाबदारी घ्यायला आपल्याला शिकवावंच लागेल, असं पुढे सांगतायत. मुलं झालीत मोठी, पण आपण अजून आई बाबा आहोत ना अजूनही आपण त्यांचे, असं पुढे म्हणतात त्या.
आपल्या इतकं प्रेम त्यांच्यावर कोणच नाही करणार आणि आपल्या इतकी प्रेमाने शिस्तसुद्धा कोण दुसरं कोणी लावू शकत नाही, कोणी लावू शकणार नाही असं आई समजावतायत आता बाबांना. आणि बाबा असं म्हणजे आईकडे बघतायत आणि मग म्हणतात, अगं पण हे त्यांना समजेल ना, तर अगं आईचं मन दिसतं गं, पण बाबाचं काळीज नाही दिसत असं आता बाबा इमोशनल झालेत. मग आई म्हणतात, अहो तुम्ही असा विचार नका करू हो, हे बघा मुलांच्या वागण्यापलीकडे जाऊन त्यांचं दुःख तुम्ही समजून घेताय ना, तर ते सुद्धा तुमच्या रागापलीकडे जाऊन तुमचं प्रेमही ते समजून घेतील, विश्वास ठेवा माझ्यावर, सगळं ठीक होईल बघा असं आता आई धीर देत आहेत बाबांना. आणि पुढे म्हणतात सगळं ठीक होईल, चला आज चला. आता बाबा आईंकडे बघतायत. खरंच आई आणि बाबा दोघं एकमेकाला किती समजून घेतात आणि किती एकमेकांना धीर देत आहेत ना, आपण सुद्धा हे असं वागलं पाहिजे. समीर आला आणि म्हणतोय सीमाला, आई बाबा परत आलेत, हे कोण मला कोण कळवणार? तर सीमा म्हणते कधी सांगणार, ते आत्ताच आले, तुला माहिती नव्हतं का? तर समीर म्हणतो माहीत नाही म्हणून तर विचारतोय ना मी. तर सीमा म्हणते नाही माहिती मला, तुला माहिती नव्हतं? तर तुमचा रोज फोन चालतो ना, तुला माहिती नव्हतं? तर समीर म्हणतो हे बघ ऐक, मला माहिती असतं तर तुला हा प्रश्न मी विचारला असता का? उलट असं मला वाटतं की जाताना ते एवढे खुश होते जाताना बोरथळला, आणि अचानक ते परत का आले, बोरथळला काही झालं नाहीये ना? तर असं म्हटल्यानंतर त्यांनाच विचार ना तू, असं सीमा म्हणते. मग आई म्हणते, आई म्हणाली की मी विचारलं त्यांना, पण तू फ्रेश हो, आपण नंतर बोलूया असं आईने सांगितलं, आता ह्या गोष्टीचं टेन्शन येतंय मला. तर सीमा म्हणते सांगतील त्या असं म्हणून. एकतर ते दोघं अचानक आले, त्यात नेमकं मी स्वीटीवर हात उगारला आणि त्यांनी पाहिलं तर समीरला शॉक बसला. समीर विचारतो तू स्वीटीवर हात का उगारलास? तर सीमा म्हणते तिला त्याला आता रागाच्या भरात झालं थोडं, तुला सांगते ना तिची ना वाईट सवय, ज्यात त्यात ती नाट खुपसत असते. आणि असं म्हणून ती सीमा आपलं काम करायला लागते. तर समीर म्हणतो अगं पण कोणी म्हणून हात उचलतं का? तर सीमा म्हणते तुझी नोकरी गेली आहे ही तिला कुठून तरी कळलंय समीर असं म्हणून. आणि आता समीरला शॉक बसलाय. तर सीमा म्हणते मला वाटतं ना त्या भोचक शमिकाने सांगितलं असेल, तिला काही उद्योग नाहीत, आता तिला कळलंय ना तर तिने शांत बसावं, बोंबलून जगाला सांगायची काय गरज आहे असं म्हणून आता सीमा म्हणते. मग समीर म्हणतो म्हणजे शमिकाला पण कळलंय माझी नोकरी गेली ते. तर सीमा म्हणते हो, तरीसुद्धा बघ कशी निर्लज्जासारखी कशी फुकटची राहते इथे असं म्हणून. आणि आता समीरला शॉक म्हटलं आणि समीर म्हणतो पुढे आता स्वीटी हे जाऊन आईला सांगणार, तिला कळलं तर. मग सीमा म्हणते ती नक्कीच सांगणार, तुला माहिती आहे ना तिला आईच्या पुढे पुढे करायची सवय, त्यात तिने जर आईला सांगितलं तर ती आईच्या गुड बुक्समध्ये जाणार, म्हणजे काय नेहमीप्रमाणे आपणच असं सीमा म्हणते. आता समीर पुन्हा टेन्शन घेऊन म्हणतो नाही नाही, हे जर आईला कळलं तर तिला काय वाटेल? तर सीमा म्हणते ते मी कसं सांगू? समीर म्हणतो नाही मला कळत नाही, आई बाबा अचानक कसे आले? सीमा म्हणते ते कधी येतात कधी जातात ते आपल्याला काही सांगतात का? हे असलं वागणं शोभतं का त्यांना? तर समीर म्हणतो मला असं म्हणायचं नाही आहे, माझा एकच प्रश्न आहे म्हणजे की ते अचानक बोरथळवरून आले म्हणजे बोरथळला काही झालं नसेल ना, काही घडलं नाही आहे ना, हरकत नाही, मी विचारतो त्यांना. तर सीमा म्हणते बरं झालं आता मकरंदची नाटकंसुद्धा कळतील त्याला.
कसली नाटकं? काहीही करणार नाही आहे मकरंद, मी स्वतः बोललोय त्याच्याशी. तर सीमा म्हणते हो, जसं काही मकरंद तुझं ऐकणारच आहे असं म्हणते. आणि मला ना या सगळ्या लपवाछपवीचा कंटाळ चालाय समीर. समीर म्हणतो म्हणजे? तर सीमा म्हणते तुझ्या नोकरीचं काय, मकरंदच्या दारू पिण्याचं काय, कधीतरी आईबाबांना हे कळणारच आहे ना, मग आपण सांगितलं तर काय फरक पडतोय, काय व्हायचं ते होऊन जाऊ देत. तर समीर म्हणतो नाही सीमा. तर सीमा म्हणते नाही समीर, असं काय करतोस, अरे कधीतरी आपल्याला हे फेस करावं लागणारच आहे. तर समीर म्हणतो सीमा हे आत्ता सांगणार नाही. तर आता सीमा म्हणते कदाचित हे सगळं ऐकून बाबा आपल्याला थोडेफार पैसे देतील, म्हणजे घरासाठी रे असं म्हणून. तर आता समीर तिच्याकडे असा वेगळ्याच देणं बघतोय आणि मग तो म्हणतो असं व्हायला नको होतं म्हणून. आणि सीमा आता शॉक होऊन बघते समीरकडे, काय काय होणार आहे. खरंच इंटरेस्टिंग म्हणजे इंटरेस्टिंगच एपिसोड आहेत बरं का, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इकडे बघा आता गाडीचा हॉर्न वाजतोय आणि आई तिथे आतमध्ये आहेत आणि आई खिडकीतून बघतायत. कोण आलंय प्रेक्षकांना खिडकीतनं? आईने कुणाला बघितलंय? अर्थातच आदित्य आणि शमिकाला. आता परत हे नवीन सत्य, नवीन लपवाछपवी चालू आहे. तर आता ही शमिका एवढ्या रात्री ह्याच्याबरोबर आली, हा मुलगा म्हणजे मित्र असेल का तिचा, असं इकडे आईचा प्रश्न पडतायत. पण 2 दिवसात एवढी कशी मैत्री झाली, विचारायला हवं तिला असं. तर नशीब ह्यांनी पाहिलं नाही, नाहीतर अजून वैतागले असते हे असं म्हणून म्हणतायत. तर आता आईंना शंका आली आहे, बघूया आता आई काय करतायत. तर आई अशा बघतायत, तेवढ्यात शमिका आतमध्ये येते आणि आता शमिका शॉक झाले मावशीला बघून. तर शमिका आधी बघते अशी आणि मग म्हणते मावशी अगं तू कधी आलीस असं म्हणून ताई मिठीच मारते डायरेक्ट जाऊन, तू कधी आलीस असं प्रेमाने विचारते. तर आईसुद्धा अशी प्रेमाने मिठी मारतात, कधी आलीस, कशी आहेस, आम्ही आत्ताच आलो, पण तो मुलगा कोण होता, तुला कोण वेळ झाला, तुला का वेळ झाला असं आता विचारल्यानंतर शमिका शॉक झाले. आता उत्तर काय द्यायचं. तोपर्यंत स्वीटीला जाणवते की काहीतरी जे चालू आहे बोलणं, म्हणून स्वीटी येते आता शमिकाची बाजू घ्यायला. बघूया कशी बाजू घेते ते. तर स्वीटी येऊन म्हणते शमिका आलीस तू, अगं तुझ्या मैत्रिणीचा भाऊ येणार होता ना तुला सोडायला. तर शमिका म्हणते आ, तर हो हो. मग आई म्हणतात मैत्रीण, कुठली मैत्रीण? तर आता स्वीटीच पुढे बोलते, आई शमिका ना तिच्या फ्रेंडच्या घरी स्टडी करायला गेली होती, तो उसका भाई उसे छोडने वाले आला था हे ना शमिका असं विचारते. तर शमिका हो हो म्हणते. आणि मग त्याच्यानंतर तो म्हणाला ना एकटी जाऊ नको म्हणून मी सोडतो, तर अच्छा तुझ्या मैत्रिणीचा भाऊ होता का तो, मग त्याला आत बोलवायचंच ना असं आता आई म्हणतात पुढे. आता शमिका परत शॉक झाले, आता काय उत्तर द्यायचं. मग त्याच्यानंतर अगं भेटायला आम्हालाही बरं वाटलं असतं तुझ्या मैत्रिणीला भावाला भेटायला. आणि एक शमिका इतक्या उशिरापर्यंत रात्री बाहेर नाही थांबायचं हा असं सांगतायत, लवकर घरी यायचं, घरी घरी काळजी वाटते सगळ्यांना. मग शमिका म्हणते सॉरी मावशी, नेक्स्ट टाईम नाही असं होणार, पण मावशी तुम्ही लवकर कसे काय आलात? तर अगं तुमची आठवण आली सगळ्यांची म्हणून आलो परत असं म्हणतात इथे. आणि मग आता शमिका आणि इथे काय घडलं ते सगळं माहिती आहे मला असं आणि म्हणतात. आणि मग स्वीटी शमिका दोघी एकमेकींकडे बघतात आणि आई म्हणतात तू आता काळजी करू नकोस, आम्ही आलोय ना आता, आम्ही बोलू मक्याशी असं. तर मग शमिका म्हणते मक्या दादा अजून आला नाही? तर आई म्हणतात नाही ना, अजून नाही आला तो, त्याचीच वाट बघतोय आम्ही असं म्हणून. आणि प्रेक्षकांनो आता या सगळ्यामध्ये मकरंदची एंट्री झालेली आहे आणि ती सुद्धा अशी बेवड्याच्या अवस्थेमध्ये आणि इतक्या अट्टल प्यालेल्या अवस्थेमध्ये एंट्री झाली की एका माणसाने त्याला अक्षरशः धरून आणलंय. मकरंद मकरंद म्हणून आता सगळेजण ओरडतायत आणि मकरंदला असं तिघी जणी परत धरून, म्हणजे चौघ जण लागतायत मकरंदला धरायला, इतका दारू पिऊन आलाय तो. आणि काय झालं याला असं आई विचारतात, तर तो म्हणतात अहो काही झालं नाही त्याला, पिऊन टाईट आहे तो असं म्हणून सांगतात तो. म्हणजे ते रिक्षावाले आहेत ते म्हणतात त्याला स्वतःचा पत्ता सांगायची सुद्धा शुद्ध नव्हती, मी त्यांचा खिसा चाचपला तर त्याच्यामध्ये कार्ड मिळालं, तर त्याच्या ह्याच्यावरून मी त्या कार्डवरून घेऊन आलो, सापडला नाही आहे तो मला, एकाने माझ्या रिक्षात बसवलं होतं त्याला आणि पाठवून दिला असं म्हणत. तर आता सगळ्या स्वीटी वगैरे त्याच्यानंतर त्यांच्याकडे बघतायत मकरंदकडे आणि म्हणजे त्रास होतोय आणि ते रिक्षावाले जे काही सांगतायत ते ऐकून तर आणि त्रास होतोय. मी ज्याचा किस्सा तपासला त्यावेळी याचं कार्ड सापडलं म्हणून मी त्याला इथेपर्यंत घेऊन आलो, चांगल्या घरातला वाटला म्हणून सोडायला आलो असं म्हणून ते सांगतात पुढे. मग त्या सिटी म्हणते thank you thank you. मग आई पण म्हणतात खरंच खूप आभारी आहे तुमची, शमिकाला सांगून पर्स घेऊन येते आणि मग त्याच्यानंतर तुमचे पैसे देते तुम्हाला असं वगैरे म्हणतात. आणि मग आता आईने होते तेवढे पैसे काढून दिलेत बरं का, तेवढे पैसे झालेले नसतात पण तेवढे झाले तेवढे जातात. तर रिक्षावाले म्हणतात अहो तुम्ही एवढे पैसे कशाला देताय, तर ते म्हणतात अहो, आई म्हणतात राहू देत राहू देत म्हणून, तर धन्यवाद म्हणतात. आणि आता मकरंद मकरंद हे बघ आम्ही आलोय, मी आई आहे बघ, मकरंद उठो ना मकरंद असं म्हणतात, केवढं लागलं ह्याला असं म्हणून चाललंय आईंचं, त्याला काहीतरी औषध लावलं पाहिजे. आणि मग आता आईला समीर म्हणून हाक मारतात आई, आणि समीर बघ रे मकरंद मकरंद बघ ना कसं करतोय, बघ ना रे, बघ किती लागलंय त्याला. आणि ह्या सगळ्या प्रकारामध्ये मकरंदला बघून ना प्रेक्षकांनो सीमाला आनंद झालाय, सीमा खुश होऊन हसते बघा कशी. आता काय या बाईला करायचं देव जाणे, कशी हसते बघा त्याच्याकडे बघून. आणि इकडे आई तरी अशा म्हणजे खूपच इकडे असं टेन्शनमध्ये आहेत. आणि आता प्रेक्षकांनो उद्याच्या भागामध्ये आई सांगतायत सीमाला सानियाला घेऊन ये, तर इकडे सीमा म्हणते की आधी नको, मकरंदला ताळ्यावर येऊ देत, माझ्या मुलीला नाही त्या गोष्टी मला नाही दाखवायच्यात वगैरे असं सांगते इथे. आणि आता प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये इकडे घमंडेनी घरात नारडा बिल्डरला सांगतायत की समीरनं सांगितलं नाहीये घरात त्याची नोकरी गेली ते, तर घमंडेंना नारडा बिल्डर म्हणतात त्याच्या घरातल्या लोकांना कळवायला पाहिजे. आता दुसरा प्लॅन हा आहे बघूया नारडा बिल्डरचा. तर प्रेक्षकांनो आता मोठा मजा येणार आहे उद्याच्या भागात, कारण ट्विस्ट येणार आहे तो असा की आई पितळीची भांडी शोधायला जातात. आणि आता पितळाच्या भांड्यांवरून एक नवीन नाटक, नवीन आपल्याला सगळं बघायला लागणार आहे. काय होतंय जाणून घेऊया, त्याच्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.